ते पदाधिकारी आहेत. कुसुमाग्रज मराठी विचार मंचचे ते सभासद आहेत. नाशिक कवी संस्थेचे कार्यवाह आहेत आणि अनेक व्यासपीठांवर गझल सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. नुकतंच दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये पण त्यांची गझल सादर झालेली होती आणि या अटल काव्य संमेलनाच्या व्यवस्थापन कमिटीमध्ये पण त्यांचा सक्रिय सहभाग होता. स्वागत करूयात Nandkishor Thombare सर.
धन्यवाद मॅडम. श्रद्धेय अटलजी, श्रद्धेय कुसुमाग्रज, श्रद्धेय तात्याराव सावरकर, विनम्र अभिवादन करून गझल ठेवतो. खरं म्हणजे गझल म्हटलं की आम्हाला गझलकारांना पहिल्यांदा एक मतला दोन शेर हक्काचे असतात आणि त्याच्यानंतर आम्ही गझल चालू करतो. पण वेळेचं बंधन म्हणून मी एक मतला दोन शेर टाळतो आणि डायरेक्ट गझल
याच्यासाठी टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजेत.
इतिहास भारताचा शब्दात मांडतो मी, इतिहास भारताचा शब्दात मांडतो मी, माणूस माणसाशी जोडीत चालतो मी. इतिहास भारताचा शब्दात मांडतो मी, माणूस माणसाशी जोडीत चालतो मी. रमजान अन दिवाळी सण भारतात आहे, रमजान अन दिवाळी सण भारतात आहे, संदेश बंधुतेचा जगास सांगतो मी, संदेश बंधुतेचा जगतास सांगतो मी. कल्याण या जगाचे शांतीत आज आहे, कल्याण या जगाचे शांतीत आज आहे, त्या बुद्ध गौतमाला आदर्श मानतो मी, त्या बुद्ध गौतमाला आदर्श मानतो मी. ह्या हृदयात माणसांच्या फडको सदा तिरंगा, हृदयात माणसाच्या फडको सदा तिरंगा, आदर्श भारताचे हे स्वप्न पाहतो मी, आदर्श भारताचे हे स्वप्न पाहतो मी. बलिदान हे वीरांचे आता न व्यर्थ जाओ, बलिदान वीरांचे आता न व्यर्थ जाओ, पाहून दुष्ट शक्ती आतून पेटतो मी, पाहून दुष्ट शक्ती आतून पेटतो मी. शब्दास जागतो अन शब्दास पाळतो जो, शब्दास जागतो जो आणि शब्दास पाळतो जो, तो धर्म मानसाचा माझ्यात शोधतो मी, तो धर्म मानसाचा माझ्यात शोधतो मी. काहूर माजले की मी शांत आत बसतो, काहूर माजले की मी शांत आत बसतो, लोकास गौतमाचा मग अंश भासतो मी, लोकास गौतमाचा मग अंश भासतो मी. हे स्वप्न विश्वगुरूचे, हे स्वप्न विश्वगुरूचे आकार घेत आहे, हे स्वप्न विश्वगुरूचे आकार घेत आहे, लोकास हे स्वप्न विश्वगुरूचे आकार घेत आहे, विश्वास माणसांच्या डोळ्यात वाचतो मी, विश्वास माणसांच्या डोळ्यात वाचतो मी. आणि आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी आहे, त्यांना समर्पित एक शेर. स्वातंत्र्य सूर्यविंदा, स्वातंत्र्य सूर्यविंदा, मातीत या उगवले. स्वातंत्र्य सूर्यविंदा मातीत या उगवले. नाशिक भगूर गावा त्रिवार वंदन करतो, नाशिक भगूर गावा त्रिवार वंदन करतो. इतिहास भारताचा शब्दात मांडतो मी, माणूस माणसाशी जोडीत चालतो मी, माणूस माणसाशी जोडीत चालवतो मी. धन्यवाद.
धन्यवाद.